अंबरनाथ पश्चिममधील जावसई परिसरात गायीच्या तस्करीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. तस्करांच्या टोळीने ब्रेडमध्ये गुंगीचं औषध मिसळून गायींना बेशुद्ध केले आणि त्याची तस्करी करण्याचा प्रयत्न केलाय. घटना घडली त्यावेळी तुषार लोंढे यांच्या गायी त्या परिसरात चरत होत्या. अचानक तीन संशयित व्यक्तींनी एका गायीला काहीतरी खाऊ घालत असल्याचे दिसले. इतर गायी दिसत नसल्यामुळे तुषार लोंढे यांनी गायीचा शोध घेतला. त्यावेळी एक गाय बेशुद्ध अवस्थेत आढळून आली. तस्करांना नागरिकांनी पाठलाग करून पकडण्याचा प्रयत्न केला. त्यात एक जण पकडला गेला असून त्याला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. इतर दोन तस्कर फरार झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. बेशुद्ध झालेल्या गायींवर तातडीने उपचार करून गायीला शुद्धीवर आणण्यात यश आले आहे. या प्रकरणी अंबरनाथ पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. या घटनेने जावसई परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून गायीच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
आज संध्याकाळी साडेसात आठच्या सुमारास वाकचौरे म्हणून कंप्लेनंट आहेत, त्यांच्या गायी जावसे एरियामध्ये चरत होत्या. तर त्या सुमारास त्यांचा आणखीन एक ओळखीचा इसम तुषार सुनील लोंढे याच्या पण गायी त्या एरियात चरत होत्या. तो गायीचा शोध घेत असताना त्याला एका गायीला तीन इसम काहीतरी पावामध्ये काहीतरी खाऊ खाऊ घालत होते असं त्याला निदर्शनास आलं. त्या माहितीवरून त्यांनी त्यांना फोनवर माहिती दिली असता गायीचे ओनर्स त्या ठिकाणी गेले असता, त्यांचा मुलगा आणि त्या ठिकाणी गेले असता संशयित इसम काहीतरी गायीला खाऊ घालत होता अशी त्यांना ही मिळालेली. त्याच्यानुसार गा गाईला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन कदाचित ते गाय चोरीत असावे म्हणून त्यांना संशयिताला पकडण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. आणि दोन इसम त्यातून आरोपी जे पळून गेलेले आहेत, एक आरोपी मिळालेला आहे, तर त्याला त्याच्यावर ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याच्यावर आपण गुन्हा दाखल करत आहे. काहीतरी खाऊ घातलं होतं ब्रेडमधनं, तर ती गाय बेशुद्ध पडली होती. आता गाई ट्रीटमेंट झालेली आहे, शुद्धीवर आलेली आहे आणि आरोपी पण आपल्या ताब्यात आहे. गाईला तीन गायी त्यातल्या चोरीला गेल्या तर गाई गाय चोरीचा गुन्हा दाखल होत आहे. तसंच गाईला जे काही नशेली म्हणजे औषधी पदार्थ गुंगीकारक औषध जे खाऊ घातलं होतं त्याचा ॲनिमल क्रुएल्टी ॲक्टनुसार त्याचा गुन्हा दाखल होतो. बी एन एसनुसार पण सेक्शन तीनशे पंचवीस वगैरे आहेत ते दाखल होतात त्याच्यामध्ये.
नाव अक्षय समशोन वाकचौरे. आम्ही जावसईच्या इथे राहतो, वाघवाडी. तर हे दादांनी मला फोन केला की तुझ्या गायीला कोण ब्रेड वगैरे काही चारत राहिलंय. मी ते तिथे गेलो होतो, ती गाय तिथं बेशुद्ध पडली होती आणि तो आम्ही थोडं शोधलं ते ते पोरांना, तर ते एक पोरगा भेटला आम्हाला. तर याच्या पहिले पण असे म्हणजे झालेले आमच्या संगी, याच्या दहा पंधरा दिवस पहिले दोन गाया चोरी झालत्या. पण हे लोक असे गाया नेतात आणि ते गौ हत्या करासाठी घेऊन जातात.
तर कुठंतरी थोडं पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असे वापस घटना होऊ नये करून. आता आमची मागणी अशी काय, या पोराला ज्याला पकडलंय तर याच्या याच्या मागे कोणाकोणाचा हात आहे त्यांना पण पक-, पकडलं पाहिजे आणि याच्यासोबत अजून दोन जे लोक होते ना तर त्यांना पण पकडले पाहिजे.
दोन जण पळाले,
गाई चरायला तुम्ही सोडून देता का सोबत कोणी नसतं का तिकडे?
गाडी पण जप्त केली. नाही, सोबत असतो आम्ही.
नाही, सोबत पण असतो आम्ही. तर कधी कधी म्हणजे थोडं आम्ही चहा वगैरे प्यायला गेलो असं काय झालं तेव्हाच फक्त मागं नाही राहत.
डोंगर भाग आहे जरा मागे.
कसं डोंगर भाग आहे ना, तर ते कधी या साईडला येतात असं झालं तर थोडे चुकीने या साईडला आज आल्या आणि ह्यो दादा आज अचानक शोधतच होता, त्याचे जनावर त्याचे भेटले नाही अजून पण, आता पण दोन गाय त्याच्या आल्या नाहीत घरी. तर म्हणजे शोधत असताना त्यांनी अचानक त्याची नजर गेली तर ते पोरं करत होते, तर त्यांनी समजलं याला की म्हणजे ते लोक काही चुकीचं करत करण्यासाठी हे करत राहिले करून. तर तेव्हा त्यांनी मला फोन केला, तर त्यांनी जसं यांना बघितलं तसे ते लोकांनी म्हणजे तिथून पळायला लागले ते. आणि ते ऑर्डनन्समध्ये कशी जागा खाली आहे ना भरपूर, तर ते बिल्डिंगच्या मागे जाऊन लपले होते.
मी लोंढे, मी आमच्या गाया शोधायला निघालो होतो, पण रस्त्यामध्ये बघितलं तर एक तीन जण होते, दोन जण गाडीवर बसलेले होते आणि एक जण आहे ना तो गायांना काहीतरी चारत होता. तर मी याला फोन केला, ह्याचा पण गाय होता ना, त्याला फोन केला का इथं ये, असं काहीतरी प्रकरण घडतंय म्हणून. तर येस तर ना ते पळायला लागले, ते पळाले आणि क्वार्टर्समध्ये जाऊन खाली क्वार्टर्स आमच्या इथं तिकडे जाऊन लपले. आम्ही पहिले गाय बघितली, गाय बेशुद्ध पडली तिकडं. आम्ही डॉक्टरला फोन केला आणि त्यांना शोधायला निघालो आम्ही. त्यांना शोधायला निघालो तर दोन पळाले आणि हा एक भेटला आम्हाला, त्याला आम्ही धरून पोलीस चौकीमध्ये आणलं.
काय
काय करणार, जाऊन विकणार कोणाला कापायला, अजून काय करणार. असे प्रकरण पहिले पण खूप घडलेत. माझ्या दारातून माझ्या चार गाय चोरी करत होते, माझे पप्पा आहेत, त्यांनी बघितलं म्हणून ते सोडून पळाले तिकडं. इनोवा गाडी घेऊन आलते, गाडीत भरवते, पप्पा उठले तेव्हा ते सोडून पळाले सकाळी सकाळी पाच वाजता. झालीच पाहिजे ना, मग आमचे पोट पाणी त्याच्यावरतीच आहे, तर तेच गेले तर आम्ही करणार काय मग. मग पाच सहा जनावर गेलेत आणि यांचे दहा पंधरा जनावर गेलेत आणि आज पण आमचे तीन जनावर मिसिंग आहेत, अजून भेटले नाही. ते शोधत होतो, त्याच्यामध्ये बघितलं हे प्रकरण दिसलं मला आज.
अ, आज माझे वडिलां वडील आणि भाऊ जे शेतीचं काम करतात, आमचे जनावरं चरायला गेले असताना भावाने आम्हाला फोन केला की तुमच्या जनावरांना औषध दिले, तर तिकडे पोरं लपून बसले. तर माझा भाऊ अक्षय वाघचौरे आणि अजून एक भाऊ आहे तो गेला असता तिकडे एक मुलगा होता जो आता ताब्यात आहे सरांच्या, त्याच्याकडे ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामध्ये बल्ब आहे, काही पाईप आहेत, इंजेक्शन आहेत, अजून त्याच्यामध्ये काहीतरी औषध ब्रेड आहे. तर ते त्यांनी अ, त्या जनावराला चारल्यावर आमची गाय अजून पण बेशुद्ध आहे तिकडे पडलेली सर.
काय तुमचं?
बहुतेक आता ते विकणार असतील किंवा कापणार असतील, काही त्यांचा व्यवसाय असेल तो. मी आता गौ हत्या करायला पण नेतात आणि आमची हीच मागणी आहे की आमचे जे जनावर पहिले पण गेलेत, याच्या पूर्वी पण गेलेत पंधरा तारखेला, ते पण आम्हाला मिळाले पाहिजे.
गौ हत्या करायला नेतात ते लोक.
आणि आता जे आमच्या गायीला जर काय झालं ते पण त्याची भरपाई पण त्यांनी दिली पाहिजे आणि आमच्या जनावरांना काही झालं नाही पाहिजे.